मित्रांनो, हा माझा व्हिडिओ नंबर एकशे बावीस. चला तर सुरू करूया, बघूया काय ते. तर आजचा विषय असा मित्रांनो, वास्तुशास्त्राचे नियम लक्षात घेऊन घर खरेदी करा. काय तर वास्तुशास्त्राचे नियम लक्षात घेऊनच घर खरेदी करा. तर काय ते बघूया आपण. घर खरेदी खरेदी करणे कठीण काम आहे. यात फक्त पैसाच नव्हे तर वेळही खूप लागतो, कारण घर कोणत्याही व्यक्तीच्या जीवनाचा महत्त्वाचा भाग असतो. तेथे आपले कुटुंब सुखाने राहून शांती, समृद्धी आणि भरपूर आनंद मिळू शकेल असे घर प्रत्येकाला हवे असते. घर खरेदीपूर्वी वास्तूच्या सिद्धांताचे अनुसरण करणे आपल्या वैयक्तिक गरज, बजेट, कायदेशीर प्रक्रिये एवढेच आवश्यक आहे. बघूया पुढे बघूया. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण जे घर व प्लॉट खरेदी करू इच्छित असता असाल त्याचे तोंड कोणत्या दिशेला आहे. प्लॉटच्या बाजूही त्याची उपयुक्तता ठरविण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. प्लॉटचे चारही कोन नव्वद अंशाचे असतील तर तो प्लॉट उपयुक्त असेल. प्लॉटचा कोणताही कोपरा जर नव्वद अंशाचा नसेल तर रिबीनच्या सहाय्याने मोजून त्याच्या प्रत्येक कोन नव्वद अंशाचा बनवावा. तेथे हेही उल्लेख उल्लेखनीय आहे की घरात नैऋत्य कोपरा नव्वद अंशाचा वा त्यापेक्षा कमी असावा. तो कोणत्याही प्रकारे नव्वद अंशापेक्षा जास्त नसावा. नैऋत्य कोपरा नव्वद अंशापेक्षा जास्त नसावा. त्याप्रमाणे वायव्य कोपरा वायव्य कोपरा नव्वद अंश व त्यापेक्षा जास्त असावा. याप्रमाणेच वायव्य कोपरा वायव्य कोपरा नव्वद अंश व त्यापेक्षा जास्त असावा. ईशान्य कोपराही नव्वद अंश व त्यापेक्षा कमी असावा. इमारत, प्लॉटचा इतिहास इतिहास जाणणेही आपल्याला निर्णय घेण्यास मदत करू शकते. जर त्या जागी पूर्वी राहणारे सुखी राहिले असतील तर आपल्यालाही सुख शांती देऊ शकते. तसे या समजाचे कारण फक्त मानसिक आहे. असे मानले जाते की जे स्थान सुख, यश व आनंदाशी संबंधित असते तिथे सकारात्मक ऊर्जेचा वास असतो.
लक्षात घ्या मित्रांनो, ज्या घराच्या चारही बाजूंना रस्ते असतील ते सर्वोत्तम असते. मित्रांनो, जर आपण ही घर खरेदीला जात असाल वा खरेदीची योजना आखत असाल तर खालील गोष्टी अवश्य लक्षात घ्या. मी सांगितलेल्या गोष्टी अवश्य लक्षात घ्या. असे घर सुख, समृद्धी, संपन्नता व यश देते. यामागे नैसर्गिक कारण हे आहे की अशा घरात हवा व नैसर्गिक प्रकाश पुरेशा प्रमाणात राहत असतो. ज्या भूखंड भूखंडाच्या उत्तर पूर्वेला रस्ता असेल तोही राहण्याच्या दृष्टीने उपयुक्त असतो. ज्या भूखंडाच्या उत्तर आणि पूर्वेला रस्ता असेल तोही राहण्या राहण्यास योग्य दृष्टीने उपयुक्त असतो, कारण अशा घरात सकाळचे सूर्यकिरण सहजतेने प्रवेश करतात व हे घर हवेशीर असते. आता टाळावे, काय टाळावं ते बघूया. ज्या घराचा मालक ताण ताणाव तणावग्रस्त होऊन घर विकत असेल त्याचे घर खरेदी करू नये. बापरे. ज्या मालका ज्या घराचा मालक तणावग्रस्त होऊन घर विकत असेल तर त्याचे घर खरेदी करू नये. असे घर जर खरेदी करावायचे असेल तर वास्तुश वास्तुतज्ञांचा सल्ला घेऊनच खरेदी करा. मित्रांनो, वास्तुशास्त्राचे नियम लक्षात घेऊनच घर खरेदी करा हा आपला विषय आजचा संपलेला आहे आणि त्याप्रमाणे माझा व्हिडिओ संपलेला आहे. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार, जय हिंद.